नमस्कार शेतकरी मित्रांनो तर राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी एकोणतीस वितरण चालू झालेलं आहे तर त्या विम्याच्या वितरणामध्ये काही काही शेतकरी पात्र देखील झालेले आहे किंवा काही अपात्र देखील ठरवलेले आहे पण जे शेतकरी अपात्र झालेले आहे ते का अपात्र ठरवण्यात आलेले आहे आणि ज्या शेतकऱ्यांना जो जो काही विमा आहे पंच्याहत्तर टक्के खरीप हंगामातला दोन हजार चोवीसचा चा तर तो पीक विमा कोणत्या संदर्भात म्हणजे किती स्वरूपामध्ये मिळणार आहे त्यामध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे जे शेतकरी अपात्र झालेले आहेत त्यांनी काय केले ते शेतकरी पात्र होतील त्याचबरोबर की या जिल्ह्यामध्ये किती महसूल मंडळ ही पात्र झालेली आहे सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत यामध्ये कोणत्या पिकाचा समावेश केलेला आहे त्याचबरोबर किती शेतकरी पात्र आहे हे तर किती मिळणार आहे तर जे शेतकरी आज त्या पैकी प्रसंग वंचित आहे तर त्या शेतकऱ्यांनी जास्त विचार न करता व्हिडिओ पूर्ण बघा चैनल वरती जर नवीन असाल तर अशी नवन व्हिडिओ करा व्हिडिओ पूर्ण बघा कुठे असाल तर काय वंचित आहे तर शेतकरी मत मित्रांनो गेल्या वर्षीचा म्हणजे दोन हजार सुविधा खरीप हंगामातील संदर्भातले महत्त्वाचं असं अपडेट आहे तर कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे हे तरी किती जमा होणार आहे तर शेतकरी मित्रांनो हे hey, अपडेट धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या च्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आता हा जे काही वाटप केला जाणार आहे त्याचं कॅल्क्युलेशन देखील मोठ्या प्रमाणावरती चालू झालेला आहे आणि एकंदरीतपणे धाराशिव जिल्ह्यातील तीन लाख तेरा हजार आठशे चौऱ्याण्णव जे काही शेतकरी आहे या शेतकऱ्यांकरिता आता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास दोनशे बावीस कोटी रुपयाचा जो काही पीक विमा आहे हा बँकेमध्ये जमा करून त्याचं कॅल्क्युलेशन करण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जो काही पीक विमा आहे तो येत्या दोन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा जा केला जाणार आहे आणि त्याचबरोबर किंवा मग उद्यापासून सुद्धा हा पीक विमा जो आहे तो जमा केला जाऊ शकतो हा पीक विमा कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना भेटणार आहे तर त्यामधील धाराशिव जिल्ह्यातील उस्मानाबाद शहरी आणि उस्मानाबाद ग्रामीण दिंबळी कोरेगाव त्यावर ते पाडोळी तेल लोकी व जागदिया या आठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा जो काही किती आहे याचं कॅल्क्युलेशन जमा होण्यास सुरुवात झालेली आहे तर यामध्ये तुळजापूर तालुका असेल तर तुळजापूर तालुक्यामध्ये सुद्धा सरदगड सावरगाव इटगड मंगरूळ जळकोट नळदुर्ग या जे काही सात महसूल मंडळ आहे तर या सात महसूल मंडळांनी शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा उमरत पंचतक्ष आहे तिसरा तालुका तो पारांधा। तो पारांधा जो तर तो म्हणजे परांडा तर परांडा तालुक्यामध्ये सानोरी या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जो काही पंच्याहत्तर टक्के मिळाचं वितरण जे आहे ते वाटपाला सुरुवात झालेली आहे तर त्यामध्ये पाचवा जो तालुका आहे तो म्हणजे भूम तर भूम तालुक्यातल्या शेतकरी मित्रांनो आपण विचार केला तर भूम तालुक्यामध्ये सुद्धा जवळपास मनकेश्वर आंबा भूम पडवळ व ईद या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप आहे ते लवकरात लवकर सुरू केलेलं आहे आणि यामध्ये बहुतेक शेतकरी हे पात्र केलेले गेलेले आहे परंतु जे शेतकरी अपात्र आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या आधार कार्डला आणि जे काही पासबुक आहे त्याला आधार दिलं लिंक करा आणि जो काही पीक विम्यापासून तुम्ही वंचित आहे तर तो पीक विमा घेण्यास सुरुवात जाईल तर यानंतर पुढचा तालुका जो आहे तो म्हणजे वाशी तर वाशी तालुक्यामध्ये सुद्धा एरवाडा पारगाव व वासी या तीन महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसचा चा पीक विमा दिला जाणार आहे त्यानंतर पुढचा तालुका जो आहे तो म्हणजे कळम तर कळम तालुक्यातील सुद्धा कळम विठपूर येमाळा मोहारी सिरगोंड गोवि गोविंदपूर हे जे काही सहा महसूल मंडळ पात्र करण्यात आलेली आहे तर या सहा महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंच्याहत्तर टक्के जो काही खरीपचा पीक विमा आहे तो पात्र केल्या गेलेलं आहे आणि ती सुरुवात होऊ शकते आणि त्याचबरोबर तुमचा जो पुढचा जिल्हा आहे तो आणि आणि त्यांच्या खात्यावर आहे तो वाटप केला जाणार आहे त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे उमरगा सॉरी तालुका तर उमरगा तालुक्यामध्ये सुद्धा उमरगा डाळी नांगरवाडी मुळद व मुर ही जे काही महसूल मंडळ आहे तर या महसूल मंडळातून सुद्धा जे काही पंचायत टक्के पीक विम्याचं वाटप आहे ते पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीने जे काही आक्षेप घेतलेले होते ते आक्षेप माग घेतल्यामुळे हे जे काही शेतकरी आहे हे पीक विम्या साठी आता पात्र करण्यात आलेले आहे तर त्यानंतर पुढचा जो जिल्हा तालुका आहे तो म्हणजे लाहोरा तर लाहोरा तालुक्याचा जर आपण विचार केला तर लाहोरा तालुक्यामध्ये सुद्धा माळणी व जे होईल या आणि लाहोरा हे जे काही तीन महसूल मंडळ आहे हे पात्र करण्यात आलेले आहे यामध्ये सुद्धा पंच्याहत्तर टक्के पीक जे काही वितरण आहे दोन हजार चोवीस खरीप हंगामातलं त्याचं लवकरच वितरण केलं जाणार आहे तर त्यामुळे शेकड मित्रांनो शेक एकंदरीतपणे आपण जर पाहिलं तर या जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षीचा पीक विमा जो काही होतो पंच्याहत्तर टक्के आणि त्याचबरोबर पंचवीस टक्के अग्रिमचा त्याचबरोबर जिल्ह्याची अंतिम आणवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी असल्यामुळे ती किंवा कंपन्यांना हा जो काही पीक विमा आहे तो द्यावाच लागणार आहे अशी सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे त्यामुळे ती विमा कंपनीच्या माध्यमातून जो काही पीक विमा आहे तो अद्याप देखील वितरण करण्यात आलेला नाही त्यामुळे मा शेतकऱ्यांच्या माध्यमातून आवाज देखील उठवण्यात आलेले होते तर लोकनिधीच्या माध्यमातून देखील आवाज उठवण्यात आलेले होते परंतु आता कुठं शेतकऱ्यांना आनंदाचा दिवस आलेला आहे म्हणजे शेतकऱ्याला कुठं तरी यश आलेला आहे आणि त्यामुळे आता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून बँकेकडे दोनशे तेवीस कोटी रुपयांची जो काही निधी आहे तो देण्यात आलेला आहे आणि याच बँकेच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जो काही पीक विम्याचं वितरण आहे या वितरणाचं कॅल्क्युलेशन मोठ्या प्रमाणावरती चालू झालेलं आहे एकंदरीतपणे मित्रांनो धाराशिव जिल्ह्याचा तीन लाख तेरा हजार आठशे चौऱ्याण्णव जे काही शेतकरी आहे या शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी आता दोनशे बत्तीस कोटी रुपयाचा जो काही पीक विमा आहे हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांना जर आपण विचार केला तर हेक्टरी जे आहे तर तो हेक्टरी बारा हजार पाचशे रुपयापासून ते बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा जो आहे तो वितरण केला जाणार आहे आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पूर्ण जे काही पीक विम्याचं वाटप आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे सॉरी कोणत्या तालुक्यामध्ये झालेलं आहे किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे तर सविस्तर बट आपण बघितलेला आहे आणि जे शेतकरी पीक मिळपासून वंचित आहे तर अशा शेतकऱ्यांनी आपली के वाय सी पूर्ण करून घ्या आणि केवायसी केल्यानंतर के, के जे काही आपलं पासबुकला आधार लिंक झालेलं नसेल तर आधार लिंक लवकरात लवकर करून घ्या जेणेकरून तुम्ही सुद्धा या दोन दिवसाचे पीक विम्यासाठी पात्र होऊ शकता तर शेतकरी मित्रांनो ही व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा नवीन चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ सोबत तोपर्यंत सर्वांना